या मायानी पास्त्याला आले आंबारसाला, याच्यावर गाणं म्हणते मी हं. सांगून दाडी ते यनी साळईला इला ग यनी साळईला, आडाच पाणी क्वाल तशी मैनाची चालनी चालनी जशी मैनाची चालनी. सांगून दाडी ते यनी गोड बोले बोले ग यनी गोड बोले. मैनाचे नवसची चला पान तोडे तोडे गची चला पान तोडे. येईन पायाली म्यात घरात जाऊन जाऊन म्यात घरात जाऊन. मैनाला नाणी ती दोन्ही तळहात लावून लावून दोन्ही तळहात लावून. येईन पायाली म्यात मपल्या वयाची वयाची म्यात मपल्या वयाची. निचिती झाली बाई माझ्या मैनाच्या डोईची डोईची माझ्या मैनाच्या डोईची. येईन पायाली म्यात घरात जाऊन जाऊन म्यात घरात जाऊन. मैनाला नाणी ती दोन्ही तळहात लावून लावून दोन्ही तळहात लावून. तुम्हाला माझं गाणं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.